शिरपूर वनक्षेत्र प्रादेशिक वन विभाग धुळे यांची दमदार कामगिरी. शिरपूर वनक्षेत्र प्रादेशिक वन विभाग धुळे यांनी दमगा दमदार कामगिरी करीत आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी वनक्षेत्रपाल शिरपूर प्रादेशिक हे स्टाफसह रात्रीचा गस्त करीत असताना अज्ञात वाहन मारुती कंपनीची लाल रंगाची ओमिनी व्हॅनमध्ये अवैधरित्या साग प्रजातीचे चौपट नग बावीस नेत असताना वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये साग प्रजातीचे लाकूड आढळून आले. वनगुन्ह्यात वापरलेले मारुती व्हॅन एक, आरोपी दोन, एक मगन रुमाल सिंग सोलंकी, रामदास भाया जाधव, राहणार हिंगवा, जिल्हा बडवानी व त्यांच्याजवळ दोन मोबाईल संचही ताब्यात घेतले आहेत. सदर आरोपी यांना अवैधरित्या साग लाकूड तस्करी कामात अटक करण्यात आली आहे. भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस दोन ब बेचाळीस व बावन्न अन्वये त्यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कार्यवाही सुरू आहे.
आज रोजी रात्रीला वनक्षेत्र शिरपूर प्रादेशिक माननीय वनक्षेत्रपाल शिरपूर तसेच वनक्षेत्रातील वनरक्षक यांच्यासह रात्रीला गस्त करीत असताना सुळे ते लाकड्या हनुमान रस्त्यावर सकाळी सुमारे चारच्या दरम्यान अज्ञात वाहन आढळून आले. त्या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये अवैध तस्करी केलेले सागवान लाकूड तसेच दोन संशय दोन आरोपी हे ताब्यात घेऊन वनक्षेत्र शि शिरपूर प्रादेशिक कार्यालय खंडेराव बाबा मंदिरच्या मागे इथे आणून चौक चौकशी तसेच पंचनामा तसेच जप्त केलेले सागवान लाकूड यांचे मोजमाप घेऊन जाब पंचनामा तसाच जाब जबाब घेऊन कामं केले आहे व पुढील तपास सुरू आहे. तसेच दुपारनंतर सदर आरोपी यांना शिर माननीय शिरपूर कोर्टामध्ये न्यायालयात हजर करण्याची तजवीज ठेवत आहे.